तर हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आता वाजले सकाळचे नऊ. तर माझं देवपूजा वगैरे झालेलं आहे. तर ना आज ना भरपूर अशी थंडी ज सुटली. तर चला म्हणलं काहीतरी मस्त असं गरमागरम पोरांसाठी करूया ग नाश्त्यासाठी. तर आणि पोरांना ना माऊलीला तर खूप असं आवडते आणि ना त्याला डब्याला सुद्धा तेच न्यायचं होतं. तर मी आज छान असं इडली बनवली आणि माऊलीला डब्यासाठी तेच न्यायचं होतं आणि अक्षताला सुद्धा तेच न्यायचं होतं डब्यासाठी इडली. तर ड म्हणलं चला पोरांना नाश्ता पण होईल आणि डब्यासाठी पण होईल. तर आज ना छान असं इडली बनवायचं चाललं आहे माझं. तर बघूया आपण बॅक कॅमेराने. ना सकाळी सकाळी ना असं आपलं छान असं इडलीचा बेत चालू आहे. तर इकडं मी एक भांडे लावले शिजायला आणि इकडं ना छान असं मी सांबर बनवून ठेवलेलं आहे. तर हे बघा, तर कमी तिखटाचं सांबर आहे हे. आणि इकडं ना आपलं छान माऊली बाळ, इकडं बघ माऊली बाळ, इकडं बघ ना. तर माऊली बाळ आपलं ना टेस्ट करतोय.
हाय,
बाळा कशी झाली इडली सांबर?
चांगलं झाले,
छान झाली ना? आणि खरं सांगायचं
या खायला.
हो, आणि खरं सांगायचं म्हणलं तर माऊली बाळाच्या लईच आवडीचं आहे, है ना बाळा? तर आज ना चटणी काय बनवली नाही, तर सांबर आणि इडलीचंच बेत आहे. तर मी ना अशी ही इडली रवा रव्यापासून बनवलेले, तर तांदूळ वगैरे काहीच नाही, तर रव्यापासून बनवले मी. तर असं झालेलं आहे ते रवा आहे बघा, हे रवा आणि त्याच्यामध्ये मी उडदाची डाळ बारीक करून टाकलेली भिजत घालून, आणि हे आहे रवा. तर ह्याच्यापासून मी इडलीच्या रव्यापासून ह्यावेळेस इडली बनवली. आज ना सकाळी सकाळी देवपूजा केली, पण देवासाठी काही फुलंच नाहीत भेटले. तर हे बघ, बिगर फुलाचे देव आहेत आपल्यास, फुलंच काय भेटले नाहीत. आता ना संध्याकाळचे वाजले चार. तर माझं चला म्हणलं झाडून वगैरे काढलं आणि ना इकडं मी फॉल धुवून वाळू घातलं तर मला फॉल लावायचं होतं साडीला, पण काय माहीत नाही लावणं होतं आहे का नाही. तर मी माझं चाललं होतं ब्लाऊज शिवायचं. तर चार म्हणलं की काय संध्याकाळच्या कामाची सुरुवातच झाली. तिथून स्वयंपाक वगैरे बरेच कामं आणि दळणं वगैरे ते तर काय चालूच असते, पण काय माहीत नाही फॉल लावणं होते का नाही. तर इकडं मी धुवून साईडला वाळू घातला होता, तर साडीसुद्धा बाहेर आणली होती माझ. तर म्हणलं अगोदर ब्लाऊज शिवून घ्यावं, साडीला फॉल लावलं न लावलं तरी काय नाही, म्हणलं उद्याच्याला लावून घ्यावं. आपल्या करडाला ना जर कोणी जर नाही दिसलं तितकं वरडतं ना, तर बघा त्याला नुसतं माणूस लागतंय जवळ आणि समोर माणूस दिसायला पाहिजे, इतकं वरडतंय ना ते, अजिबात वैरण वगैरे काहीसुद्धा खात नाही, नुसतं वरडत राहतंय. आणि सगळं काम वगैरे झालेलं आहे माझं, कपडे वगैरे, स्वयंपाक, जेवण. आणि तुमचं झालं का जेवण? तर ना सगळी कामं झाली ना, तर हे माझं काम चालू असते. तर म्हणलं चला करावं चालू. आणि ब्लाऊज शिवायचा आहे.
तर सण सण तर आलेला आहे, तर माझंसुद्धा शिवायचं आहे. आणि हे ना मी ना माझ्या साडीला फॉल लावण्यासाठी घेतलं होतं काल, पण काय झालं मध्येच उशीर झाला आणि पोरं इतकं त्रास देतात ना, तर माझं फॉल काय लावून झालंच नव्हतं. तर म्हटलं चला उद्याचं कालचं काम तर आज करून घ्यावं. आणि हे फॉल वगैरे लावायचे आहेत मला. आणि आज ना घरी कोणीसुद्धा नाही, तर सासूबाई पण नाहीत. आणि तसं बघायला गेलं तर मी एकटीच आहे, तर कोणीसुद्धा नाही, एकदम शांत असं वातावरण आहे. आणि पोरं म्हणला तर पोरं सकाळी शाळेत गेले दहालाच, तर आत्ता वाजून गेले, आत्ता वाजले साडे दहा अकरा वाजलेत. तर पोरं दहा वाजता शाळेत गेलेले आहेत. तर छान असं मस्त ऊन पडलेलं आहे. चला कालचं काम ना राहिलेलं अर्धा निम्मं, तर चला म्हणलं आज पूर्ण करूया. तर ना मी साडीला फॉल वगैरे लावायला घेतलेला आहे. तर बराच वेळ ना मला मॅचिंगचा दोरा काही सापडत नसायचा नव्हता. तर ब्लाऊज वगैरे फिटिंग करून झाला माझा. तर दाखवते मी बॅक कॅमेऱ्याने. हे बघा ब्लाऊज माझा फिटिंग करून झालेला आहे. आणि ना बरेच अजून ब्लाऊज शिवायचे आहेत. आणि चला म्हणलं अगोदर ना, तर सण आलाय जवळ, तर म्हणलं अगोदर स्वतःसाठी काहीतरी नको का, तर म्हणलं अगोदर स्वतःच्या माझ्या साडीला ना फॉल लावायचा आहे. तर हे बघा. आणि ब्लाऊजच मी ब्लाऊज तर मी शिवला नाही, तर ब्लाऊज बी शिवल्यानंतर नक्कीच दाखवते. आणि खरं सांगायचं म्हणलं ना तर दोन दिवस ना पोरांनी इतका गोंधळ घातला ना, इतका त्रास दिला ना. तर आज आहे सोमवार, तर पोरं फायनली शाळेत गेले ती. तर दहा वाजता शाळेत गेले ते, आता वाजले साडे दहा अकरा वाजले. तर पोरं दहाला शाळेत गेले ती, भरपूर असा त्रास दिला. आणि भांडण तर दोघांचं ना काही विचारूच नका. तर आज ना मला तर दोन दिवस होते तर पोरं लय करमत होतं आणि त्रा इतका त्रास तर देत होते, करमत पण होतं. तर आज ना घरात एकटीच आहे, तर कोणीसुद्धा नाही. तर आज मला अजिबात करमनासं झाले. तर माझं चाललं आहे काम, तर म्हणलं चला काम तर करून घ्यावावे. आणि अजिबात मला करमनासं झालं आहे. तर माझा छोटासाच ब्लॉग आहे, तर कसा वाटला ते नक्कीच कमेंट करायला विसरू नका. तर परत भेटूया एका अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.